नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर चला सुरू करूया मग आजचा हा व्हिडिओ.
लक्ष्मी आणि जानूची आता चक्क भेट होणार, तर नक्की काय घडतं त्याला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर तुम्ही पाहिलंच असेल की विश्वा आणि जानू एकमेकांच्या जवळ येण्यास किती अंतर राहिलं होतं, कारण की जानूला तर खरं सत्य समजले की ती विश्वाच्याच घरी राहते. त्याच्यामुळे जानू ठरवते की काही जरी झालं तरी आता विश्वासोबत भेटायचं आणि विश्वाला सगळं काही सत्य सांगून टाकायचं. पण जानूला स्वतःच्या चुकीचा खूप पश्चाताप देखील होत असतो, कारण की जानूला वाटत असतं की याच्या अगोदर विश्वाला माझी किती काळजी होती, विश्वाने माझ्यासाठी किती कॉल केले आणि ते सगळे काही कॉल मी रिसीव्ह नाही केले, त्याच्यामुळे तिला स्वतःचाच सगळा काही पश्चाताप होत असतो. तर एकीकडे बिचारी सईने आता त्यांच्या लग्नासाठी खूप थाटामाटात सगळी काही तयारी केलेली असते आणि सईला वाटत असते की तिचं आणि विश्वाचं लग्न जर झालं तर किती चांगलं होईल. पण एवढंच होऊन आता काय फक्त राहणार नाही. पण बिचाऱ्या सईच्या ह्या स्वप्नांवरती पाणी नाही फिरलं म्हणजे बरं हो. तर एकीकडे तुम्ही बघतच असाल की आता विश्वाची आई आणि वडील दोघंजण खूप खुश असतात, ते पण कशामुळे, कारण की त्यांना वाटत असतं की त्यांच्या घरामध्ये जी मुलगी आली म्हणजेच तनुजा, कारण की तनुजामुळेच ते खूप खुश असतात. पण तनुजाच खूप मोठा पुढे ट्विस्ट घेऊन येणार हे त्यांना थोडं देखील माहीत नसतं, कारण की तुम्हाला माहीतच असेल की विश्वाचं आणि जानूचं एकमेकांवरती प्रेम होतं आणि त्या प्रेमामुळेच आत्तापर्यंत खूप सारे प्रॉब्लेम विश्वाला फेस करावे लागलेले असतात. कारण की विश्वाला माहीतच नव्हतं की आत्तापर्यंत जानूसोबत काय घडलं होतं आणि जानूला त्याने प्रेमाची कबुली देखील दिलेली नसते आणि जानूसोबत तो प्रेम व्यक्त देखील करू शकलेला नसतो, त्याच्यामुळे त्याला खूप मोठा पश्चाताप होत असतो. पण एवढंच होऊन आता ते शांत बसणार नाही, कारण की त्याला पश्चाताप किती जरी झाला तरी शेवटी त्याला आता जानूसोबत काही जरी केलं तरी भेट होत झाल्याच्या नंतर विश्वाच्या पायाखालची जमीनच सरकणार आहे. तर एकीकडे जानू म्हणते की मी विश्वाला भेटून सगळं काही सत्य सांगून टाकेल की जयंतने माझ्यासोबत काय काय केलं आणि तो अजून काय काय करू शकतो. तर हे सगळं कळाल्याच्या नंतर जयंतवरती विश्वा काहीतरी निर्णय घेईल आणि विश्वा तिला मदतच करेल अशी तिला खात्री असते. पण एवढं सगळं घडून मात्र आता जयंत शेवटी काय करेल हे त्यांना देखील माहीत नसतं, कारण की जयंत जानूच्या शोधावरती बसलेलाच असतो. कारण की जयंतला पुढे तुम्ही बघसाल की एक पत्र सापडतं आणि त्या पत्रामध्ये त्याच्याबद्दल सगळं काही लिहिलेलं असतं की त्याने काय काय केलेलं आहे आणि ते पत्र त्याच्याच घरी सापडतं. त्याच्यामुळे जयंत म्हणतो की हे ज्याने कोणी मला पत्र लिहिले ना त्याचा मी लवकरात लवकर शोधच घेईल, कारण की तुम्हाला माहीतच आहे ह्या जयंतची दोन रूपं असतात. कारण की ह्या जयंत जसा दिसतो तसा अजिबात देखील नाही आहे, कारण की त्याचे खायचे दात एक आणि दाखवायचे दात एक वेगळे असतात. त्याच्यामुळे जयंत ठरवतो की जानू जर ह्या जगामध्ये कुठेतरी जिवंत असेल तरी मी तिला कोणत्या देखील कानाकोपऱ्यामध्ये जाऊन शोधून काढेलच. पण एवढं सगळं करण्यासाठी ह्या जयंत कोणत्या देखील थराला जाऊ शकतो हे तुम्हाला देखील चांगल्याच प्रकारे माहीत आहे. तर बिचारी लक्ष्मीला अजून देखील स्वप्न अशीच पडत असतात की तिची जानू जिवंत आहे, जानू तिला स्वप्नामध्ये भेटते. पण खरोखरच तुम्ही पाहिलं असेल की जानू मात्र आजीला भेटण्यासाठी त्यांच्या घरी देखील जाते आणि आजीला भेटून देखील येते आणि आजीला मिठी मारून सगळं काही सांगत देखील असते. पण त्या ठिकाणी एक खूप मोठा भयानक गोष्ट घडलेली असते, कारण की तिला माहीतच नसतं की त्या ठिकाणी जयंतने एक रेकॉर्डर लावलेला आहे. त्याच्यामुळे बिचाऱ्या जानूला काहीच सत्य माहीत नसते की तिच्यासोबत पुढे काय घडणार आहे. त्याच्यामुळे जानू तिथे येऊन बोलून तर सगळं जाते आणि त्याच्यानंतर ठरवते की आईची देखील भेट घेऊया. पण मित्रांनो, त्याच वेळेस भयानक गोष्ट अशी घडते की कारण की ती आईची भेट घेण्यासाठी जर जाणारच आहे, पण त्यासोबतच तिच्यासमोर आता खूप भयानक असं सत्य देखील उघडकीस येणार आहे. तर एकीकडे बिचारा आपला श्रीनिवास आता रात्रीचा जॉबसाठी जात असतो, हे तुम्ही पाहिलंच असेल की त्याला वॉचमॅनची नोकरी भेटलेली असते. पण बिचारा संतोषला माहीतच नसते की त्याच्या ठिकाणी जो कोणी माणूस तिथं नोकरीसाठी वॉचमॅन म्हणून ठेवलेला आहे तो त्याचा स्वतःचा बापच आहे म्हणून. पण ज्यावेळेस मात्र हे संतोषला कळेल त्यावेळेस तर त्याला धक्का बसेल आणि लक्ष्मी आणि श्रीनिवासचं बिचाऱ्यांचं काय होईल हे पाहणं रंजक ठरेल. तर दुसरीकडे तुम्ही बघतच असाल की आता आपला सिद्धू आणि भावना दोघांना देखील एक चांगला वकील भेटलेला असतो, म्हणजेच ते आता त्यांची केस लढणार देखील असते. पण आता तुम्हाला सांगतो, हीच बातमी ज्या प्रकारे आता ही सगळी काय बातमी अधिराज आणि संपतला कळते त्यावेळेस मात्र ते दोघेजण देखील ठरवतात की काही जरी झालं तरी त्यांच्याकडून ती केस हिसकावून घ्यावाच लागेल, नाहीतर ही केस जर ते जिंकले तर आपला खूप मोठा तोटा होऊ शकतो. तर अधिराज सांगत असतो की पप्पा, पण व्यंकीला जेलमधून बाहेर काढणं हे आपलं कर्तव्य आहे. पण त्यावेळेस मात्र संपत म्हणतो की आपण त्याला बाहेर काढायची गरज नाही, जर आपण त्याला बाहेर काढला तर आपण त्या ठिकाणी जाऊन अडकू आणि एकदा का जर आपण अडकलो तर एवढं घाण अडकू की परत आपण वाचूच शकत नाही. त्याच्यामुळे आता एवढी मोठी भयानक गोष्ट आता यांना देखील नडत असते. त्याच्यामुळे संपत सांगत असतो की आपण राजकारणी माणसं आहे, त्याच्यामुळे आपण छोट्या मोठ्या गोष्टींचा विचार नसतो करायचा, जे काही त्याच्या नशिबात लिहिलं आहे तेच होईल. त्याच्यामुळे आपण काही जरी झालं तरी त्या वकिलांना पैसे देऊया आणि ती सिद्धू आणि भावनाची केस घेण्यासाठी त्यांना नकार द्यायला सांगूया. तर पुढे तुम्हाला दिसेलच की आता सिद्धू आणि भावना दोघेजण देखील त्या वकिलांना भेटण्यासाठी जातात आणि त्याच वेळेस मात्र सिद्धू आणि भावना दोघेजण देखील खूप खुश असतात, कारण की त्यांना हेच वाटत असतं की त्यांनी यांची केस घेतली. पण आता पुढे भयानक गोष्ट हीच घडते की ती वकील डायरेक्ट त्यांची केस घ्यायला नकार देते आणि म्हणते की मी ह्यासाठीच तुम्हाला इथे बोलवलं आहे की मी त्या व्यंकीची केस नाही लढू शकत आणि मी त्याची केस देखील घेणार नाही. आता हे कळाल्याच्या नंतर सिद्धू आणि भावनाच्या पायाखालची जमीन सरकणं साहजिकच आहे, कारण की सिद्धू आणि भावनाला त्याच ठिकाणी कळतं की पप्पांनी काहीतरी यामध्ये असं काय केलं आहे त्याच्यामुळे हे आपली केस लढत नाही. आणि त्याच वेळेस मात्र सिद्धू त्यांना इमोशनल ब्लॅकमेल असं करतो आणि म्हणतो की तुम्ही राजकारणांचे पैसे घेऊन हे सगळं करताय, मला चांगल्याच प्रकारे माहीत आहे, कारण की मला वाटलं होतं की सगळ्या लोकांमध्ये तुम्ही वेगळे आहेत आणि तुम्ही ही केस लढसाल आमच्यासाठी आणि एका चांगल्या व्यक्तीला तुम्ही न्याय मिळवून द्याल, पण तुम्ही देखील बाकीच्यांसारखेच पैसे घेऊन गप बसणारे आहेत हे आम्हाला आत्ता कळालं, जेवढं तुमच्याबद्दल ऐकलं होतं हे सगळं खोटं होतं, असं सगळं काही सिद्धू बोलतो. त्याच्यामुळे शेवटी त्या बाईला खूप राग येतो आणि ती शेवटी परत ही केस लढण्यासाठी तयार होते. तर आता तीच व्यंकीला न्याय मिळवून देऊ शकते, कारण की बिचाऱ्या व्यंकीने काही चुकच केलेली नसते, तरी देखील त्याला चुकीच्या गोष्टीमुळे सगळी काही शिक्षा घडत असते आणि तीच शिक्षा आता हेटाळून लावण्याचा प्रयत्न हा 100% आपला म्हणजे सिद्धू आणि भावना करणार असतात. पण आता ह्यामध्ये त्यांना यश येणार का अपयश हे पाहणं रंजकच ठरणार आहे. तर तुम्हाला सांगितलंच होतं की आता लक्ष्मी आणि सोबतच जानूची भेट होणार आणि त्याच प्रकारे आता जानू लक्ष्मीच्या खोलीमध्ये भेटण्यासाठी जाते, त्यावेळेस मात्र तिच्या पायाला धरून रडत असते, कारण की एक आईची आणि मुलीची भेट होणं म्हणजे किती अतूट गोष्ट आहे तुम्हाला चांगलंच माहीत आहे. कारण की ह्या दोघींची भेट अशा ठिकाणी होणार असते की त्या ठिकाणी लक्ष्मीला वाटत असते की तिची जानू हे जग सोडून गेली, पण त्यावेळेस मात्र आता जानू स्वतः तिला भेटण्यासाठी गेलेली असते, त्याच्यामुळे तिच्याकडे देखील ऑप्शन नसतो आता त्यांना भेटल्याशिवाय. तर ज्यावेळेस मात्र लक्ष्मी उठते आणि जानूला बघते आणि मिठी मारते आणि रडते, हा क्षण खूपच भावनिक आहे, कारण की हे सगळं पाहताच तुम्हाला देखील खूप मोठा धक्का बसेल, कारण की हे पाहणं एवढं साहजिक नाही आहे.
कारण की त्याच ठिकाणी मात्र जानू आणि लक्ष्मी ह्या दोघीजण एकमेकांना भेटल्याच्या नंतर आता पुढे काय सत्य उघडकीस येतं पाहणं रंजक ठरणार आहे. कारण की तुम्हाला माहीतच आहे की जानू जिवंत आहे हे सत्य अजूनपर्यंत कोणालाच माहीत नसतं. आता फक्त ते सत्य माहीत होणार आहे विश्वाला आणि त्याच्यानंतर लक्ष्मीला आणि आजीला. पण आजीने देखील आता ज्यावेळेस जानू भेटायला गेलेले असते त्यावेळेस डोळे उघडलेले असतात आणि तिला सगळी काही कबुली देण्याचा प्रयत्न केलेला असतो. परंतु आता तेवढं सगळं घडलं तरी देखील अजूनपर्यंत आजीसमोर देखील भयानक सत्य हे उघडकीस झालेलं नसते की जानू जिवंत आहे. पण आजीने सगळा काय आवाज ऐकलेला असतो. पण बिचारे आजी आता फार कोमात गेलेली असते आणि या सगळ्याच्या पाठीमागं तो जयंत कानितकरच असतो हे सत्य अजून कोणालाच माहीत नसतं. पण जानूने सगळं काय आजीला सांगितलेलं असतं, पण त्याचा काहीच उपयोग होणार नसतो. तर दुसरीकडे आता लक्ष्मी आणि जानूची भेट ज्यावेळेस होणार आहे त्यावेळेस मात्र लक्ष्मी आणि जानू दोघीजणी मिळून देखील आता पुढे काय निर्णय घेतात हो पाहणं रंजकच ठरणार आहे. तर दुसरीकडे तुम्ही बघतच असाल की विश्वाचा आणि सईच्या लग्नाची तयारी. तर विश्वाला मात्र सईसोबत लग्न करायचं नसतं, पण आता त्याची बळजुबरी म्हणजे मजबुरी असते की त्याला तिच्यासोबत लग्न करावं लागणार आहे. पण पुढे आपल्या सईला देखील भेटण्यासाठी सगळ्यात भयानक गोष्ट अशी येतो की म्हणजे जयंत कानेकर तिथे येतो. जयंत त्या ठिकाणी आल्याच्यानंतर ह्या सगळ्यांना असा धक्का बसतो की जयंत सारखा या ठिकाणी काय येतोय, कारण की त्याने अजूनपर्यंत तनूला पाहिलेलं नसतं आणि त्याच्या मनामध्ये एकच गोष्ट असते की जानू माझी या जगामध्ये जिवंत आहे, कारण की माझी आणि तिची भेट झालीच पाहिजे. तर दुसरीकडे आता तुम्ही बघतच असाल की लक्ष्मी आणि आता श्रीनिवास ह्या दोघांना देखील हे सत्य माहीत होते की त्यांची जानू जिवंत आहे. पण आता एवढं सगळं माहीत झालं तरी ते दोघं जणांनी देखील काय निर्णय घ्यावा हे त्यांना देखील कळत नाही. कारण की आता एवढं मोठं सत्य बाहेर येणार तर आता नेमकं करायचं काय? आता जयंतचं खरं रूप, खरा चेहरा काय आहे हे सगळ्यांना काही जानू सांगून टाकते आणि जानूचं हे सगळं सत्य सांगितल्यामुळे आता सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसणार आहे. कारण की जानू असं काय काय त्या जयंतबाबत सांगते की कोणाचा देखील त्याच्यावरती विश्वास राहणार नाही आहे. कारण की आता ह्या जयंतचा पर्दाफाश चांगल्याच प्रकारे होणार आहे. त्याच्यामुळे आता लक्ष्मी, श्रीनिवास आणि जानू हे तिघेजण मिळून देखील या जयंतचा बदला कशा प्रकारे घेतात हे पाहणं चांगलंच रंजक ठरणार आहे. पण जर जयंतलाच माहीत झालं जानू जिवंत आहे तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकता. तर भेटूया पुढील अशाच लेटेस्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.